पराठे तयार आहेत आणि विहान आपली पोच देऊन बसलेला आहे kobiche parathe खाण्यासाठी. आणि बघा आता तो काय. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. आणि गेले दोन दिवस झाले मी फक्त minivlog टाकलेला आहे, लॉंग व्हिडिओ काय माझ्याकडून शूट झालाच नाही. ॲक्च्युली दोन दिवस काय होत होतं, फक्त घरची कामं एवढंच होतं, त्या व्यतिरिक्त अशी दुसरी काही कामं माझ्याकडून झालेली नाहीत. कधी कधी असं होऊन जातं की आपलं म्हणजे फक्त घरची कामंच होऊन जातं, त्या व्यतिरिक्त अशी एक्स्ट्राची दुसरी कोणतीच कामं होत नाही. सो माझ्यासोबत तसंच झालं, फक्त घरचं जेवण, भांडी धुणं हीच कामं होत होती, त्या व्यतिरिक्त मी दुसरी एकही काम केलेलं नाही एक्स्ट्राचं. आणि इथं पाठीमागे विहान बसलेला आहे, टी व्ही बघत बसलेला आहे, कारण मगपासून नुसता इकडून तिकडून सगळा पसारा करून ठेवतोय तो. आणि तुम्ही बघितला असेल लास्ट दोन व्हिडिओमध्ये तो किती आता म्हणजे एवढा आगाव झाला आहे ना की बिलकुल तो ऐकत नाही आणि उगाचच ओरडत बसतो मोठ्या मोठ्यानं. म्हणून मग मी त्याला थोडा वेळ टी व्ही लावून दिलेली आहे. मी इथं थांबली तर तो टी व्ही बघत बसतो, मी जर किचनमध्ये गेले, बाहेर गेले तर तो तिथं थांबत नाही, त्याला मीही सोबत लागते. सो मग मी इथं बसलेले आहे. आणि दुपारी ना मी खिचडी भात केला होता, म्हणजे दोघांसाठी पण एकच केला होता मी खिचडी भात, पण तो काही त्याला आवडला नाही. सो त्यानं तो काही खाल्ला नाही आहे. सो मला आता त्याच्यासाठी दुसरं काहीतरी बनवावं लागणार आहे. आणि मी सकाळी आमच्यासाठी कोबीची भाजी केली होती, ते कोबीची भाजीमध्ये पूर्ण एक गड्डा खूप होत होता आम्हाला, म्हणून मग मी थोडासा ठेवला होता त्याचं काहीतरी बनवता येतं म्हणून. सो मी आता त्याचाच विहानसाठी कोबीचा पराठा बनवून देणार आहे, कारण त्याला मी कोबीची भाजी सकाळी भरवायला गेली चपाती बरोबर, ती काय त्यांना एवढी खाल्ला नाही, त्याला खायला येत नव्हतं, कारण त्याची खाताना ती लांबट लांबट चिरलेली होती, त्यामुळे त्याच्या तोंडामध्ये येत होती. सो त्यानं ती काही खाल्ला नाही. आणि मग प्रत्येक भाज्या आपण आपल्या मुलाला दिल्या पाहिजेत, सो त्यामुळे म्हटलं की त्याला आपण पराठ्यामधून देऊ, सो तो खाईल पराठा, कारण त्याला तसलं काहीतरी आवडतं. आणि इव्हनिंगच्या टायमिंगला असं काही दिलं तर तो पटकन खातो पण, आणि मेन म्हणजे तो खातो ते आवडीचं दिलं की तो पटकन खायला बघतो. सो ते बनवायच्या अगोदर मी म्हटलं त्या दिवशी मी झुडिओमध्ये आम्ही सहजच चक्कर मारायसाठी गेलेलो, तर तिथं खूपसं म्हणजे छान असा सेल लागलेला होता, तर तिथून खूप सारी अशी आम्ही shopping केली होती, तर ती मी तुम्हाला दाखवते. हा विहानसाठी टी शर्ट घेतला होता, दोन ते तीन इयर्सचा आहे हा. मी घेताना नेहमी त्याच्यासाठी थोडी मोठी साईज बघून घेते. तर त्याची ॲक्च्युली ह्याची रिअल प्राईस म्हणजे होती काहीतरी अडीचशे वगैरे होते असेल, तर मला सेलमध्ये हा फक्त नाईंटी नाईन रुपीजला भेटलेला आहे. आणि ह्याचं कापड पण इतकं सॉफ्ट आहे आणि घरी रेग्युलर यूजसाठी किंवा मी आता त्याला इथं मंदिरपाशी किंवा ट्रॅकवर वगैरे घेऊन जाते ना, तेव्हा डेली यूजसाठी खूप छान आहे, म्हणजे सॉफ्ट पण आहे. सो मला हा जुडिओमध्ये फक्त नव्याण्णव रुपयाला भेटलेला आहे. त्यानंतर मग आणखी घेतलेले आहेत, सो मी ते पण दाखवते.
आणि तुम्ही बघितलाच असेल, मी लास्ट एक ब्लॉग टाकला होता बघा, त्यामध्ये आम्ही जुडिओमध्ये shopping केलेली म्हणून टाकलेलं. तर मला हा टी शर्ट विहानचा चारशे रुपीजला पडला होता आणि हा सेम शर्ट आता सेलमध्ये फक्त दोनशे रुपयाला होता. म्हणजे बघा सेलमध्ये घेतलेला किती फरक पडला असता, एवढे माझे पैसे वाचले असते. तर असू दे, आता जास्त त्याचा मी इश्यू करणार नाही, गेलेली गोष्ट गेली घडून, आता त्या गोष्टीचा विचार करून पण काही फायदा नाही आहे. तर फक्त आम्ही मला वाटते सेल लागायच्या अगोदर आठ दिवस तिथून आम्ही हे विहानचे कपडे आणले होते. आणि ही जी पॅन्ट आहे सेल लागायच्या अगोदर ह्या शर्ट बरोबरच आणली होती. सो ही पॅन्ट सहाशे रुपीजला पडली होती. तर मग आता सेलमध्ये ह्याची हाफ प्राईस होती असेल, तर मग मी आणली. विहान काय करायला आज? सो तर विहान तिथं काही ना काहीतरी ओढत राहतो, तिथं काहीतरी त्याचं चालू असतं. सो तर मग आणखी ही एक पॅन्ट घेतलेली आहे, ही दिसते का इथं? सो ही मला सेलमध्ये फक्त इथं बघू शकता ह्याचा टॅग आहे. इथं बघा ही पॅन्ट होती पाचशे नव्याण्णवची मला पडलेली आहे दोनशे नव्याण्णवला. बघा किती छान पॅन्ट आहे आणि ही मला फक्त पडलेली आहे दोनशे, फक्त म्हणणार नाही कारण प्रत्येक ह्याची किंमत असते. सो मला ही दोनशे नव्याण्णवला पडलेली आहे आणि खूप छान आहे. आणि मी ही थोडीशी मोठी घेतलेली आहे, दीड वर्षापासून दोन वर्षापर्यंत येईल अशी घेतलेली आहे, कारण त्याला थोडीशी कमरेतून बाकीच्या पॅन्ट आहेत ना ते फिट होतात, म्हणून मी थोडीशी मोठी साईजच घेते. आणि खूप छान आहे, म्हणजे टी शर्ट वेअर वगैरे खूप छान वाटतात ह्या अशा पॅन्टी. सो त्याला त्या ह्या सगळ्या छान वाटतात म्हणून मग मी अशा घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग नंतर इथं काही आमचे कपडे आहेत, सो मी ते काही तुम्हाला <laughs> दाखवणार नाही, ते आमचे आहेत आता. सो हे बाकीचे सगळे आमचे कपडे आहेत, काही सेलमधले आहेत, काही सेलमध्ये नसलेले पण आहेत. हा एक आहे शर्ट प्लस त्याच्यावर पॅन्ट पण अशी आहे. आणि ह्या पॅन्ट ना खूप छान येतात, म्हणजे घरी रेग्युलर त्याला बाहेर वगैरे घालायला जाताना खूप छान आहेत. सो हा मला एकशे नव्याण्णव पडलेला आहे, तशी त्याची प्राईस होती तीनशे नव्याण्णवचा एकशे नव्याण्णव पडलेला आहे. हाही खूप छान आहे, म्हणजे डेली यूजसाठी खूप छान आहेत हे ड्रेस. सो हे इथं विहानचे आहेत. आणखी एक आहे, तो काही सेलमधला नाही आहे, म्हणजे ऑफरमधला नाही, तो आम्ही अगोदर आणला होता, तो मे बी आतमध्ये ठेवला आहे. ही बॅग अशीच पडली होती इथं चार दिवसापासून, ठेवायचं ठेवायचं म्हणत होते आणि माझ्याकडून ठेवणं झालंच नाही. सो म्हटलं ठेवूया. आणि त्यानंतर मग हे एक माझ्यासाठी एक ड्रेस घेतलेला आहे मी, हा कधी यूज केला तर म्हणजे दिसेलच. तर हा एक आहे असं वन पीस टाईपमध्ये, हे असं आहे. हा मला ऑफरमध्येच भेटले पडलेला आहे, खूप छान आहे. ह्याची मी प्राईज तुम्हाला सांगते, हा होता नऊशे नव्याण्णवचा, मला पडलेला आहे चारशे नव्याण्णवला. आणि ह्या अगोदर मी मॅक्समधून एक लॉंग घेतला होता विदाऊट ऑफरचा पण हे असे ड्रेस खूप महाग पडतात, एक हजारला वगैरे मी घेतला होता मॅक्समधून. तर मग हे कधी कधी असे ऑफर असेल तर असे छान भेटले तर घेऊन ठेवायचं. मग कधी कधी असं होतं ना की खूप आपण बाहेर पैसे घालून मग एवढे वे वेस्ट करण्यापेक्षा कधी असे ऑफरमध्ये भेटलं तर घेऊन ठेवायचं. तर हे सगळेच ऑफरमधले नाही आहेत, काही ऑफरमधले होते, काही विदाऊट ऑफरमधले होते, ते पण घेतलेले आहेत. सो मी माझे फक्त दाखवले आणि विहानचे बाकीच्यांचे काही मी नाही दाखवत आहे. सो चला तर आता मग थोडंसं विहानच्या म्हणजे पराठ्याची kobiche parathe करायचे आहेत, त्याची थोडीशी तयारी करू, मग आपण भेटू. kobiche parathe करण्यासाठी मी इथं रफली सगळी कोबी ही कट करून घेतलेली आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली बारीक करून, कांदा घेतलेला आहे. त्यानंतर इथे मिक्सरमध्ये बघा जिरं घेतले, थोडेसे धने घेतले, लसूणचे चार पाकळ्या घेतले, मिरची घेतलेली आहे छोटीशी कमी तिखटवाली, आणि त्यानंतर थोडंसं आलं घेतलेलं आहे. सगळ्यात तर अगोदर मी काय करते, हे मिक्सरला बारीक करून घेते. तर इथे हे जाडसर असं मी बारीक करून घेतले, तर हे मी काढून घेते. आता ह्यामध्ये काय करते, थोडं थोडं कोबी घालून मी मिक्सरला बारीक करून घेते, कारण असं मोठा मोठा कापलेला त्याच्यामध्ये घातला तो विहानला तो पूर्ण म्हणजे त्याला तो एवढे दात नाही येत ना, तर तो त्याला चावणार नाही, त्यामुळे कोबी मी मिक्सरला बारीक करून घेते. तर इथं बघू शकता असा मी हा मोठा मोठा थोडासा कोबी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर तो इथं मी साईडला सगळा काढून घेतलेला आहे. आणि हे करताना ना मिक्सरचं बटन असतं ना, तेच माझ्याकडून तुटलं. म्हणजे ॲक्च्युली काय झालं होतं, ही मुलांनी ना सतत ते फिरवलं होतं उलटं सुलटं, त्यामुळे ते आता तुटलं. सो असू दे. आता इथं मी कोबी थोडासा रफली असा मिक्सरला लावून घेतलेला आहे. आता इथं मी बेसनचं पीठ घेत आहे. बेसनचं आणि तांदळाचं हे दोन्ही मिक्स पीठ आहे. सो मी ते थोडंसं बेसनचं आणि तांदळाचं पीठ घेते. हम्म त्यानंतर इथं बारीक कट केलेला कांदा घेतलाय मी, आणि ही कोथिंबीर आहे बारीक कट केलेली. आता यामध्ये मी थोडीशी हळद टाकते, चवीपुरतं मीठ, आणि अगदीच थोडंसं मी इथं लाल तिखट टाकत आहे. थोडंसं मळून घेते. पाण्याची ॲक्च्युली याला जास्त जरूरत पडणार नाही, कारण कोबीला ऑलरेडी पाणी सुटतं, त्यामुळे जरूरत असेल तर पाणी टाकायचं, नाही तर मग असंच मळलं जातं. आणि ते वरतून ना थोडीशी पांढरे तीळ टाकत आहे, मळून घेते मी.
थोडंसं तेल लावलं आहे आणि परत एक पंधरा मिनटं मी हे साईडला ठेवून देते पीठ, थोडं रेस्ट. आणि इथं हे ठेवून पंधरा मिनटं झालेले आहेत, तर ह्याचे मी आता मस्त असे पराठे बनवून घेते, कारण विहानला आता प्रचंड भूक लागलेली आहे. थोडंसं हाताला पाणी लावते आणि याचा एक छोटासा गोळा करून घेते आणि हे छान थापटून घेते मी आता. विहान ते नाही घ्यायचं. सो इथं असं हे थापटून घेते. खालती मी माझा नेहमीचा जो पराठ्यांचा थालीपीठचा रुमाल आहे ना तोच घेतलेला आहे ओला करून, आणि त्याच्यावर हे मी थोडंसं, काय बाबू काय हवं तुला? आणि आता विहान काय ऐकत नाहीये. थोडं थोडंसं असं पाणी लावून हे मी पातळ असं थोडंसं पसरून घेते. काय रे बा, काय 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 हवं तुला? सो इथं झालेलं आहे हे. इथे तवा छान तापलेला आहे. झाकण ठेवते म्हणजे तो चांगला आतून भाजला जाईल. सो इथं बघा एक साईडनं मी हा छान भाजून घेतलेला आहे. आता दोन्ही साईडला थोडं थोडं तूप लावायचं आणि हे छान खरपूस असं भाजून घ्यायचं. आणि ते कोबीचे पराठे तयार आहेत आणि विहान आपली पोच देऊन बसलेला आहे कोबीचे पराठे खाण्यासाठी. आणि बघा आता तो काय म्हणतो. काय आहे बा ते विहान, काय आहे ते पिलू? अरे खालती नाही ठेवायचं बाळा, त्याच्यामध्येच ठेव. हां, गुड बॉय आहेस ना तू माझा. काय आहे ते? अरे तर त्याला असं वाटते की तिथं भाजी आहे, कारण डेली मी त्याला घेऊन बसते ना तिथं भाजी आणि भाकरी घेऊन खायला, तर तो तिथं थोडं तिथं थोडं लावतो आणि मग खातो. आता बघा खाईल. <laughs> छान आहे का? छान आहे. खाऊ? काय आहे ते? काय आहे? आणि आता विहान बरेचसे शब्द ना तो बोलतोय, काय पण घेऊन आलं की खाऊ म्हणतो, पापा म्हणतो, बरेचसे असे शब्द बोलतो, भाकरीला पापा म्हणतो तो. सो आता हा पराठा आहे ना विहानला मी थोडे थोडे हे करून ठेवलेले आहेत आणि मी त्याला पटकन भरून घेते, कारण त्याला तशी भूक पण लागलेली आहे. आणि ह्या टायमिंगला असं काहीतरी दिलं तर तो नेहमीच खातो. आणि मी प्रत्येक ब्लॉगमध्ये किंवा ह्याच्यामध्ये सांगते की तुम्ही सेम सेम फूड मुलांना नका देऊ, कारण सेम सेम दिलं तर ते ऑब्व्हियसली खाणार नाही. जसं आपल्या जिभेचे चोचले असतात ना, आपल्याला सेम सेम रोज नको असतं, सेम त्यांचंही असतं. थोडंसं चेंज द्यायचं. मला माहिती आहे सगळ्यांना खूप अशी कामं असतात, त्यामधून वेळ भेटत नाही, पण थोडं कधी वेळ भेटला की थोडंसं चेंज करून द्यायचं. मी मग अशीच ब्लॉगच्या स्टार्टिंगलाच बोलले की माझा म्हणजे या कामापासून मला दुसरं काहीच करायला वेळच भेटत नव्हता, तरीही मला आज खूप कंटाळा आला होता, काही करायची इच्छा नव्हती. पण आपल्या बाळासाठी म्हटलं की कुठून एनर्जी येते माहीत नाही, पण ते कितीही कंटाळा आला असेल तरी मी उठून बनवतेच बनवते त्याच्यासाठी, कारण त्यांना कधी काय खाल्लं नाही तर मला बिलकुल पण चांगलं नाही वाटत. सो त्याला काय बनवायचं असेल तर मग मी बिलकुलही कंटाळा करत नाही आणि जेव्हा स्वतःला करायचं असेल तेव्हा मग मी खूप आळसपणा करते कधी कधी. असं आता हे मी त्याला छान भरून घेतो. तर बघा मी तो कट करून ठेवते आणि तो स्वतःच खायला लागलेला आहे, भरवायची पण जरूरत नाही आहे, म्हणजे त्याला हे आवडलेलं आहे. आणि दुपारी राईस घेऊन अक्षरशः मी त्याच्यावर घर भोवताल फिरलेले आहे, पण तो खायला तयार नव्हता. सो असं कधी कधी होतं, तो खूप म्हणजे खाऊ म्हण बाया, खाऊ खाऊ बोल, खाऊ बोल, एक उम्मा दे ना पिल्लू, एक उम्मा दे, उम्मा दे. <laughs> चला आता मग पटकन ह्याला भरून घेते आणि आपण थोड्या वेळामध्ये भेटू. हो, खाल्ल्यानंतर विहान थोडा वेळ खेळला आणि आता झोपलेला आहे. आता नको त्या टायमिंगला तो झोपलेला आहे आणि मग रात्री बारा वाजेपर्यंत जागा राहतो. आणि काय व्हायला लागलं ना, तो जागा राहतो म्हणून मग आम्हालाही जागं राहावं लागतं. आणि मग सकाळी असं होतं की लवकर उठायला होत नाही, त्यामुळे लवकर उठलं नाही की मग बाकीची सगळी कामं पेंडिंग राहतात. सो त्यामुळे मग माझं दोन तीन दिवस झाले असंच होतं की ती फक्त घरची कामं व्हायला लागलेली आहेत, बाकी दुसऱ्या गोष्टींकडे मला थोडंसं लक्षच देता येत नाही आहे. आणि मुलं कसं त्यांच्या टायमिंगमध्ये थोडंसं रात्री लवकर झोपले, सकाळी थोडं लवकर उठलं तरी काही प्रॉब्लेम नसतो, कारण मग घ्यायला वगैरे हे वगैरे असतात, त्यामुळे काय एवढं वाटत नाही. चला तर मग आता थोडंसं बाकीचं झाडू वगैरे करून घेते, तो झोपलेला आहे तसं, कारण जागे असताना करायला गेला की मुद्दाम कचऱ्यामध्ये तो म्हणजे लांब जरी असला ना तरी मुद्दाम येतो आणि कचऱ्यामध्ये उड्या टाकतो, असं त्याचं चालूच असतं. सो चला आता आपण थोड्या वेळानं भेटू. सो तर आम्ही ना हे आल्यानंतर बाहेर आलो होतो, कारण त्या दिवशी विहानच्या स्टुडिओमधून फोटो काढले होते. सो ते फोटोच्या हार्ड कॉपी घ्यायची होती, सो ते घेतले, थोडेसे तिळगुळ घेतले. त्याचा नेक्स्ट vlog तुम्हाला येईलच, मी तिळगुळ आत्ता का घेतले ते. आणि त्यानंतर मग आता थोडंसं घेतलं, साहित्य घ्यायचं होतं ते सोर्स घेतलं आणि आता घरी जातोय. आणि विहान इथं गाडीवर बसलाय आणि त्याला पाठीमागे यायचं नाहीये, पुढंच बसायचं आहे, तो यायलाच बघत नाही आहे. सो चला तर मग आता घरी जाऊ. चल आपण पाठी बसू, चल.
जा जा पाठीमागे जा ना पाठीमागे जा पाठीमागे बस.
अरे ये ना, चल चल लवकर ये बा, चल की, तुला येतं का पुढे बसणार आहेस तू? चल.
जा मग जा.
<laughs>
नाही म्हणतो.
सवय लावू नका त्याला आतापासून, नाहीतर मग तुम्हाला तो सोडणार नाही. हा
आम्ही चाललो, बसा तुम्ही.
हम्म, Bye bye.
Bye bye. Bye काय मम्माला.
बघतो. <laughs>
शोधतोय का मला? <laughs>
नाही, जाऊया म्हणतो.
हो बाय, जायचंय तुला विहान?
चल मम्माला बाय कर, मम्माला बाय,
ऐकत जा रे बाबू, जरा ऐकत जा.
मम्माला बाय कर.
Bye bye.
मंदिरात जा, मम्मा सोबत जा.
चल आपण मंदिरमध्ये जाऊ. चल देवबाप्पा.
जा देव बाप्पा कर, जा
हा इथं समोरच मंदिर आहे, तर तो देवबाप्पा करायला लागलेला आहे.
जा देव बाप्पा कर, जा मंदिरात जा ना, देव बाप्पा कर.
चल देवबाप्पा करायला जाऊ. चल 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 देवबाप्पा करायला जाऊ.
जा ना,
विहान चल बा, देवबाप्पा करायला जाऊ.
जा ना पिल्लू, देव बाप्पा करून यायचं जा.
सो आता विहान इथं थोडासा लहान होत चाललेला आहे, म्हणून याला असं खायचं आहे खाऊ. खूप कधी कधी खूप ना लाडात येतो तो, मग असं लाडात आला की त्याला असं भरवावं लागतं. आणि बघा आता तो असं खायला लागलेला आहे त्याचं आजचं खाऊ संध्याकाळचं. छान आता फिरून आला, त्याला रोज आता सवय लागली ह्या टायमिंगला थोडंसं बाहेर जाऊन फिरून यायची. मग फिरून आला की छान भूक लागते, मग तो खातो. हो ना, घरी असेल तर मग नाही खायला बघत, मस्ती केली की मग छान भूक लागते विहानला. हो ना? हम्म कसं? हम्म? आणि आता छोटं कुकुल पिल्लू झालंय आता तो, म्हणून असा झोपून खायला लागलाय. हा विहान, कुकुल पिल्लू झालायस का तू? हम्म? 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 गाडीवर त्याला स्वतःच पुढे बसून फिरायचं होतं. आणि चला तर मग मी हा vlog आजचा आता इथंच एंड करते, कारण मग मलाही बाकीचं आमचं आवरायचं आहे जेवण वगैरे. सो हा vlog मी इथेच एंड करते. आता भेटू नेक्स्ट vlog मध्ये, तोपर्यंत बाय बाय.